खंडेराजुरी स्वस्त धान्य घोटाळा उघड, प्रशासनाची धडाकेबाज कारवाई. स्वस्त धान्य दुकानाचा कायमस्वरूपी परवाना रद्द. खंडेराजुरी, तालुका मिरज येथील ब्रह्मनाथ सर्व सेवा विकास सोसायटी चालवत असलेल्या स्वस्त धान्य दुकानातील मोठ्या प्रमाणावरील धान्य गैरव्यवहार अखेर उघडकीस आला आहे. स्थानिक नागरिकांच्या सततच्या तक्रारींची दखल घेत अर्थराज्य न्यूज मराठीने हा घोटाळा सर्वप्रथम प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर पुरवठा विभाग हलला. स्थानिक रहिवासी विनोद गणपती कोळी आणि शहाजी संभाजीराव पाटील यांनी पुराव्यासह दिलेल्या तक्रारीची प्रशासनाने त्वरित दखल घेत चौकशी सुरू केली. विनोद कोळी यांनी दूरध्वनीद्वारेही ही माहिती संबंधित पुरवठा अधिकाऱ्यांना दिली होती, मात्र त्यांनी त्याकडे संपूर्ण दुर्लक्ष केले होते. चौकशीत आणखी धक्कादायक बाब उघडकीस आली. मयत व्यक्तीच्या रेशन कार्डवर आधार सीडिंग करून धान्य वितरण दाखवले गेले होते. प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेअंतर्गत 504 बॅग शिल्लक असल्याचे दाखवत असतानाही प्रत्यक्ष पाहणीत दुकानात एकही बॅग उपलब्ध नव्हती. या सर्व प्रकारातून मोठा धान्यापहार, शासनाच्या अन्न योजनांचा गैरवापर आणि पुरवठा विभागाचे गंभीर दुर्लक्ष ठळकपणे उघड झाले. तक्रारदारांचा हा आवाज अर्थराज्य न्यूज मराठीने ठळकपणे प्रसिद्ध केल्यानंतर प्रशासकीय यंत्रणेत खळबळ उडाली. तात्काळ चौकशी समिती नियुक्त करण्यात आली. सोसायटीचे संचालक, दुकानदार आणि पुरवठा विभागाकडून स्पष्टीकरण मागवण्यात आले. तक्रारदारांचे आरोप चौकशीत खरे ठरले आणि अखेर प्रशासनाने कठोर भूमिका घेत ब्रह्मनाथ विकास सोसायटीचे स्वस्त धान्य दुकानाचा परवाना कायमस्वरूपी रद्द करण्याचा निर्णय दिला. हा प्रकार केवळ धान्य अपहार नसून शासनाच्या गरीब कल्याणकारी योजनांचा सरळ अपमान आहे. अशा गैरकारभाराला लगाम घालण्यासाठी ही कारवाई मोठे उदाहरण ठरली. खंडेराजुरीतील घोटाळा उघड करण्यासाठी तक्रारदारांच्या तक्रारीची दखल घेऊन आणि प्रशासनाला कारवाईस भाग पाडण्यात अर्थराज्य न्यूज मराठीने निभावलेली पत्रकारितेची भूमिका पुन्हा अधोरेखित झाली आहे. अर्थराज्य न्यूज मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट.
मी शहाजी संभाजीराव पाटील, खंडेराजुरी. आम्ही जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांच्याकडे खंडेराजुरीच्या ब्रह्मनाथ सर्वसेवा सोसायटी खंडेराजुरीच्या रास्तभाव दुकानाची तक्रार दिली होती. सदर दुकानात झालेल्या गैरव्यवहाराची जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी, तालुका पुरवठा अधिकाऱ्यांनी सविस्तर चौकशी करून संबंधित दुकानाचा परवाना कायमस्वरूपी रद्द केला आहे.
अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.